नमस्कार फ्रेंड्स, ईट मी व्लॉगच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आली माझ्या ताईच्या घरी. सो ताईने आज स्पेशल रेसिपी बनवली आहे, भेंडीची भाजी, ज्वारीची भाकरी, राईस आणि दही कढी. सो चला जाणून घेऊया रेसिपी. भेंडी घेतली धुवून पुसून कपड्याने, तिला बारीक चिरून घेतली आहे, मधून चिरून बारीक कापल्यानंतर फोडणीसाठी घेतला आहे आपण राई, जिरं, कढीपत्ता, लसूण. सो तेल गरम झालं आहे, राई जिरं टाकलं आहे, मिरची, कढीपत्ता, लसूण टाकून घेतलं आहे, थोडंसं हिंग टाकलं आहे आणि आपण जी कापून घेतली भेंडी ती टाकून घेऊया. त्याच्यानंतर त्याच्यावरती मसाला आपण टाकला आहे, धने पावडर, मीठ आणि हळद. थोडं दहा मिनटं ढाकल्यानंतर याच्यामध्ये आपण कोकम टाकूया. कोकम टाकल्याने काय होतं, भेंडी चिकट होत नाही आणि सुटसुटीत होते. सो अशा प्रकारे भेंडी भाजी रेडी. आपण दुसरी रेसिपीसाठी घेऊया दही कढी बनवायला. दही कढीसाठी एक वाटी दही घेतली आहे, त्याच्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकलं, त्याला फेटून घेतलं बेसन टाकून फेट. आणि ह्याच्या मसाल्यांसाठी हे घेतलं साहित्य, मिरची, लसूण, धने पावडर, मिरची पावडर, हळद आणि गरम मसाला. सो फोडणीत आपण बघू शकतो हे सगळं साहित्य टाकून घेतलं आहे. साय फोडणी छान हे झाल्यानंतर याच्यामध्ये आपण ती फेट मेल्ट केलेली दही कढी टाकून घेऊया. आता हिला छान उकळी मारायला ठेवूया. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. कोथिंबीर घेतली गार्निशिंगसाठी. आता हिला छान उकळी मारून देऊया. जशी छान उकळी करेल तितकी बेसन शिजून निघेल आणि खायलाही छान चविष्ट वाटेल. सो अशा प्रकारे कढी झाली रेडी. सो आपण तिसरी रेसिपी घेतली. ही रेसिपी आमची ताई बनवते, ज्वारीची भाकरी. ज्वारीची भाकरी बनवण्यासाठी पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी मिसळून पीठ छान मळून घेतलं आहे. पीठ जितकं प्रकारे छान मळून घेऊ भाकरी तितकीही सॉ सॉफ्ट आणि मऊ होते. सो अशा प्रकारे ही भाकरी आमची बनवणारी आमची ताईसाहेब आहेत. माझी ताई आणि माझी मम्मी हे दोघीही जेवणात खूप सुगरण आहेत. अशा प्रकारे ही भाकरीची प्रोसेस अशी थापून घेऊया. सुगरण आमची ताईसाहेब. भाकरी थापून झाल्यानंतर चारी बाजून छान गोल झाली. आता तवा गरम केला, त्यावर टाकून घेतली. थोडंसं पाणी वरून लावून घेऊया. पाणी लावल्याने खालची भा खालून शिजून निघते आणि जळतही नाही. जसे हे भाकरीचं पा आता हे पाणी जे सुकून निघेल ना तेव्हा आपण पलटून घेऊया. अशा प्रकारे दोन्ही बाजूने आपण भाकरी शेकून घेऊया. ह्याच प्रकारे दुसरी भाकरी तयार करायला घेतली आहे. इथे भाकरी रेडी होते, छान फुगली आहे भाकरी मस्त टम. सो अशा प्रकारे आज आपली व्हेज रेसिपी रेडी झाली आहे. कशी वाटली आमची ही खास रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you so much.